या मुजोर ठेकेदाराचं करायचं काय?
मग
या प्रशासकीय अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
बळीराजा संघटनेचा अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा
विजय असो, विजय असो. या मुजोर ठेकेदाराचं करायचं काय?
मग.
या प्रशासकीय अधिकाऱ्याचं करायचं काय? या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
बळीराजा संघटनेचा अखिल भारतीय बळीराजा संघटनेचा.
विजय असो, विजय असो.
साठी रस्त्यावर उतरला, काय विषय?
विषय असा आहे, मागच्या एक वर्षापासून निळकंठ पेट्रोल पंप ते मांडकी रस्त्याचं काम सुरू केलेलं आहे. काम फक्त सुरू केलं कागदोपत्री, प्रत्यक्षात काम एक टक्काही झालेलं नाही. त्यानंतर मागच्या चार महिन्यापूर्वी हा रोड पूर्ण मांडकी गावापर्यंत उखडून ठेवलेला आहे. चार महिन्यापासून हा रोड उखडलेला आहे. चार महिन्यात एक टक्काही काम नाही. का प्रशासन का लक्ष देत नाही? ठेकेदार का लक्ष देत नाही? ठेकेदार गावाला वेठीस का धरतो? परवा इथं एक शेतकरी बांधव गड्ड्यात पडला, त्याच्या जर जीवा जीविताला काही झालं असतं तर याला जबाबदार कोण? का या रोडचं काम होत नाही? काल मी जेव्हा अभियंता साहेबाला पत्र द्यायला गेलो त्यावेळेस त्यांना मला असं कळवलं की या रोडला बजेट नाही. अरे बाबा, बजेट नाही तर रोडचं काम चालू होतं कसं? बजेट नसताना काम चालू केलं कसं? आणि उखडायचं काम तुम्ही करून मग बजेटच नाही तर तुम्ही कुठलंच काम करू नका ना. आम्हाला मान्य राहील की याला बजेट नाही त्यामुळे सध्या काम होत नाहीये, पण बजेट नसताना तुम्ही फक्त उखडून ठेवायचं काम करता. आणि या अधिकाऱ्यांना, या कॉन्ट्रॅक्टरला जर प्रश्न विचारले तर गावकऱ्यांना हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देत नाही. म्हणजे यांचा मनमानी कारभार चालू आहे. अधिकारी उत्तर देत नाही, कॉन्ट्रॅक्टर उत्तर देत नाही. अधिकारी म्हणतात की कॉन्ट्रॅक्टर ऐकत नाही. मग कॉन्ट्रॅक्टर जर ऐकत नसल तर अधिकारी बसला कशाला तिथं? त्याचं काम नाही का? अशा मुजोर जो गावास वेठीस धरतो याच्यावर कारवाई करणं प्रशासनाचं काम नाही का? हे काम होत नाही. त्यामुळं आम्ही संघटनेच्या वतीनं आणि गावकऱ्याच्या वतीनं जर यांनी आम्हाला आठ दिवसात या रस्त्याचं कारण काय, काम का होत नाही याचे उत्तरं दिले नाही आणि या रोडचं काम जर करून दिलं नाही तर आम्ही संघटनेच्या वतीनं मोठं जन आंदोलन तिथं अभियंत्याच्या ऑफिसमध्ये करणार आहोत.
साहेब, आपण म्हणताय काम झालेलं नाही, पण आपण आता स्वतः पुलावर उभे आहोत, पुलाचं काम झालेलं आहे, काय वाटतंय?
कामच झालेलं नाही. तुम्ही बघितलं त्या साईडनी दोन फूट जागा नाही, पाणी यायला दोन फूट जागा नाही. हे यांनी हे बाजूचे हे जे ओटा बांधून ठेवलेला आहे, या नाल्या ज्या आहे हे ह्या गावकऱ्यांनी लावलेल्या आहे, इथल्या या शेतकऱ्यांनी लावल्या, हे त्यांनी केलं नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे की बजेट नाही त्यामुळं काम चालू नाही. तर हे नाल्या कुणी दाबल्या? त्या तिथं पुढं पण सुद्धा नाल्या आणून टाकलेल्या आहे. मग कामच जर चालू नाही तर या नाल्या आल्या कुठून?
साहेब, जन आंदोलनाचं स्वरूप काय असणार?
जन आंदोलनाचं स्वरूप असं असेल, मी त्या कार्यालयामध्ये स्वतः मी जर गावकऱ्याचा प्रश्न सुटत नसेल आणि माझ्या मायबाप शेतकऱ्याचा प्रश्न जर सुटत नसेल तर मी स्वतः आत्मदहन करणार आहे तिथं.
धन्यवाद. आपलं नाव?
निवृत्ती डक पाटील, संस्थापक अध्यक्ष, अखिल भारतीय बळीराजा संघटना.
काय काय समस्या आहे तुमची, काय सांगा
सर, इथं दोन वर्ष झाले. मागच्या वर्षी त्यांना मे मध्ये काम स्टॉप केलं आणि मेच्या नंतर आणखी त्यांना यावर्षी परत चालू केलं. पूल चांगला असताना त्याने आणखी त्याला खोदलं. त्या खोदल्यानंतर याच्यात एक माणूस आमच्या गावातला गाडीसोबत पडला. गाडीसोबत पडला, जीव वाचला. त्याच्या डोक्यामध्ये चार टाके पडले. आणि आमची इथं अक्षरशः भवानीचं मंदिर इकडं दीड किलोमीटर आहे. आमच्या शेजारी बाबूराव वडेकर यांचं शेत आहे. त्या शेतामध्ये दोन दोन एकर जवळपास त्यांचं पाण्याखाली असतं आणि त्या पुलाचं पाणी एका साईडला जात नाही, ते पाणी आडतं. आटल्यामुळं त्यांचं दोन एकरचं नुकसान झालं झालं परत ते पाणी आमच्या शेतात येतं, आमच्या आखाड्यापर्यंत येतं. आमच्या गाईचा गोठा होता, गाईच्या गोठ्यामध्ये पाणी साचून त्याच्यामध्ये तिला काहीतरी विष विष झालं, गाईला साप किंवा विंचू चावला आणि ती गाय दगावली. आमचं असं म्हणणं आहे की तुम्हाला काम करायचं नसेल तर ते करू नका. आधी याच्यापेक्षा चांगला रोड होता, याच्यापेक्षा आम्हाला जायला खूप चांगला रोड होता. आमच्या त्या पेट्रोल पंपपासून ते मांडकी लोक लोक व्यवस्थित जात होते, पण जेव्हापासून हे रोड खोदिला ना तेव्हापासून कितीक लोक असे एक रोड गावापर्यंत जाता जाता पडले, असे बेकार हाल करून ठेवलेली आहे ना का. आता हे बी आता सुद्धा हे पाणी दोन्हीकडून दाबलेलं आहे. पाऊस जरा पडला तर या अक्षरशः आमच्या घरामध्ये पाणी शिरणार आहे आणि आमच्या मुलाला किंवा आम्हाला जीविताची हानी होऊ शकते. याच्यामुळे याच्या प्रशासनानं काय ना का याची दखल घ्यावी ही आमची त्यांना नम्र विनंती आहे.
याची तक्रार काही आमदाराकडे याच्याकडे केली?
आमदार आमचं एवढंच म्हणणं आहे का आमदार साहेबांनी किंवा आमदार ताईनं सुद्धा अनुराधा ताईच्या म्हणणं यांना दखल घ्यावी.
मॅडम?
आमदार साहेब खासदार साहेबांना सुद्धा याची दखल घेऊन याचे काय आहे तर याच्याला मार्गी लावावे. आमची एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती.
च्या मतदारसंघामध्ये हा प्रॉब्लेम आहे, काय सांगा?
गावात.
आमच्या मतदारसंघांना अं, म्हणजे असं हे आहे आहे सर, पण जर कोणी जर आमच्या ग्रामपंचायतला कोणी माहिती देत नसन किंवा आमच्या ग्रामपंचायत लोक हे येत नाही आणि आमची अनुसूचित जाती कशी, काम चालू होतं कसं याची आम्हाला माहिती काहीच देत नाही. आणि हे जर काम जर चालू होत असन, जर आम्हाला गावकरी म्हणत असन का बाबा हे काम तुमच्या काळात चालू झालेलं आहे, तुम्ही उभा राहून हे काम आम्हाला चांगलं व्यवस्थित करून द्या, तर आम्ही त्याच्यासाठी उभा राहून व्यवस्थित त्यांचं जे बी म- म्हणणं आहे ते आम्ही करून देऊ, उभा राहून करून देऊ शकतो सर.
संपूर्ण रोडचं काम चालू झालेलं आहे
काम का
तरी आम्हाला माहिती नाही,
आणि संबंधित न ग्रामपंचायतला माहिती सुद्धा नाही.
माहिती सुद्धा नाही दिली आणि त्यांनी ते एनओसी कुठून घेतली, काय घेतली त्याची सुद्धा आम्हाला माहिती नाही.
रो
जर आज तुम्ही आम्हाला विचारताय का आज हे रोडचं काम चालू झालं ना, जर आम्हाला हे माहितीच नाही तर त्याच्या पुढचे उत्तर आम्ही कसे देणार सर?
तुम्ही या रोड कोणत्याही रोडच्या कामाचं भूमिपूजनाला ग तुम्ही उपस्थित होता का?
नाही नाही नाही.
मग हे परस्पर कसं झालं?
मग आम्हाला तेच माहिती नाही ना सर. आमच्या परस्परी जर आमचे सरपंच किंवा उपसरपंच जे जे आम्हाला पदवी, जर त्या पदवीचं आम्हाला माहितीच नाही देत काही, प बाहेरच्या बाहेर जर काम होते मग आम्हाला प्रश्न आम्ही देवणार कसे सर?
लोकप्रतिनिधी म्हणून सनी लोकांनी निवडून दिलेले तुम्हाला, लोकप्रतिनिधी म्हणून सनी आपलं पुढचं पाऊल काय असतं याबाबत तुम्ही काय कारवाई करणार?
हा हा आम्ही कारवाई करू ना सर. आमच्या लोक जर जे आम्ही ज्या कामाला हाती घेतलं आणि जे काम आमच्या आमच्याकडून ते झालं नाही आणि त्याच्यासाठी जर आमच्याकडे गावकरी आले, आम्ही त्याच्यासाठी उभं राहून त्या याला सांगू ना रोडावाल्याला किंवा त्या कामदाराला, बाबा हे आमच्या गावचं आहे, हे आम्हाला व्यवस्थित करून दे, आम्हाला व्यवस्थित पाहिजे, जसे गावकरी म्हणून तसं ते काम झालं पाहिजे.
आता हे कामही निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, कामही बरोबर झालेलं नाही, पाणीही काढलेलं नाही, यावर काय आपण ऑब्जेक्शन घेणार?
याची काही तक्रार करणार आहे
आमची असंच म्हणणं आहे का त्या ठेकेदाराला यावा आणि त्याला घ्यावं माझा, तू कोणा कोणी एनओसी घेतली, कोणाच्या म्हणण्यानी हे काम चालू केलं, तू ग्रामपंचायतला माहिती नाही दिली, हे कशी केलं काय केलं त्यांनी इथं येऊन आम्हाला ते सांगून द्यावं, आम्ही त्याला नंतरचे जे कागदपत्र ते विचारू.
म्हणजे सरळ सरळ तुम्ही गावकऱ्यांच्या बरोबर आहात.
हो.
धन्यवाद. आपलं नाव?
आशाताई नवगे,
गाव?
गोपाळ.
दिलीप कचरू वडेकर, राहणार गोपाळपूर, तालुका जिल्हा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. माझी तक्रार अशी आहे, एक तर हा गटातून माझ्या चौऱ्याहत्तरमधून रस्ता जायला आहे. मला पाठीमागं चार गट नंबरचा रस्ता माझा बंद केलेला आहे. हं? तो एक आहे. आणि दुसरी भूमिका माझी अशी आहे की अं, मी अं, पंतप्रधान ग्राम सडक योजनेला तिथे अर्ज झाला आहे माझा, त्याला माझं काही प्रत्युत्तर त्यांनी दिलं नाही मला. जिल्हा परिषदलाही अर्ज गेलेला माझा, त्याचं काही आपल्याला प्रत्युत्तर दिलं नाही. दुसरी गोष्ट, शासनाने याची मोजणी करावी, दोन्ही गटाच्या बाजू मांडून याचं अ, मोजणी करून तुम्ही दहा फूट घेता, वीस फूट घेता की तीस फूट घेता, सारखी घेण्यात यावी आणि प्रत्येक शेतकऱ्याला याचा मोबदला देण्यात यावा.
सारखी आहे.
आतापर्यंत मोबदला मिळाला नाही का?
नाही.
किती जमीन ॲक्वायर केली?
आता ॲक्युअर त्याने अशी आता माझी जवळपास सात आठ गुंठे जमीन जाईल असेल, जास्त जाईल असेल, दहा दहाच्या आसपास.
तुमची किती गेली? पण पण हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून आहे असं सांगितलं जात आहे,
हो, असं सांगितलं जातं, मला पण तसं सांगितलं जातं, म्हणून मी तक्रार दिली ना.
मग अजून या तक्रारीवर दखल नाही घेतली गेली.
दखल नाही घेतली कोणी.
मुख्यमंत्री पंतप्रधानमधून बहुतेक.
पंतप्रधान ग्रामसडक योजना आहे, त्याची दखल नाही आणि शासनानेही कुठंतरी त्याच्यावर स्वतः काहीतरी निष्कर्ष द्यावा ही माझी विनंती. आणि जो माझा रस्ता बंद आहे त्याचीही दखल घेण्यात यावी. जर मला सांगा, माझं जर मला जर मला जर पाठीमागं जायला रस्ता नाही तर मग मी माझ्या गटातून कसा रस्ता देऊ, तोही माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, एक तर ह्या गावी जमीन कमी आहे. हं? आज भरपूर शेतकरी भूमिहीन झालेले आहे, त्याच्यामध्ये हा रस्ता गेलेला आहे, त्याचा मोबदला शासनाने कुठंतरी द्यावा.
लोक लोकप्रतिनिधी राहिलेले आहात, काय सांगाल याबाबत?
लोक जे लोकांनी जे समजा जे कॉन्ट्रॅक्टर म्हणल्यापेक्षा प्रशासक प्रशासक मेन त्यांचं हातात असतं, कोणाला कॉन्ट्रॅक्ट द्यायचा काय द्यायचा. तर कॉन्ट्रॅक्टरची मी बाजू या ठिकाणी मांडत नाही, पण ह्या जे प्रशासक जे सरकार आहे हे सरकार नंग झालेलं आहे. जे इलेक्शनमध्ये याने भरपूर खर्च केलेला आहे, लोकांना पैसे वाटलेले आहे, हे नंग होऊन बसलेले आहे आणि आज हे डेव्हलप करायला त्यांच्याकडे ब बजेट नाही आहे. कॉन्ट्रॅक्टर आपल्याला पहिला अधिकार आपल्याला हा गव्हर्नमेंटला बोलत असतो, कॉन्ट्रॅक्टर हा त्यांचा त्यांचा पार्ट आहे, थर्ड पार्टी आहे. तरी आपण पर्सनली त्यांच्या त्या इंजिनियरला किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरला बी संवाद साधला, वेळोवेळी संवाद साधला. आता जर आपले ते माधव भाऊ बोलले, तिथे ॲक्सिडेंट झाला होता तेव्हा मी त्यांना संवाद साधला, त्यांनी एमर्जन्सी करून त्यांनी थातरमत्र करून त्यांनी ते करून ते लेवल करून दिलं, बरोबर आहे. आणि नंतर ते ते रूम आपला एक एक मागच्याच एक डॉक्टर काळेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली म्हणजे रामकाका यांच्या यांनी आपल्याला एक सिमेंट रोड आणि हा रोड करून दिला होता जिल्हा परिषदमधून. त्याला होऊन काही एक दीड वर्ष झालेलं आहे, ते माझ्या काळ झालेलं आहे. पण ते आता पुन्हा ह्या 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 ठेकेदारांना ठेकेदारांना म्हणजे आता जे नवीन काम होतं आहे, जो काम करतो एक्स वाय झेड, त्यांनी काय केलं, जे आपलं पहिलं रोड आहे त्याला पण उखरलं, जो पहिलं चालू जसं चालू होता ना त्याला पण उखरलं. आणि बरेच या ठिकाणी येण्या जाण्याची पाहुण्यांची त्यांची गाड्या बरेच स्लिप झालेल्या, लग्न कार्यामध्ये खूप दैन झालेली आहे. वारंवार लोक माझ्याकडे पण आलेले आहे, पण मी पण व माझ्या लेवलला जेवढे फोन करते तेवढे मी फोन केले, पण त्यांच्याकडून मग लेखी तक्रार तर मी तर केली नाही आहे.
काही लेखी तक्रार दिली का?
कारण का असतं माहिती का, मी विकासाच्या मागं आहे. तक्रार करून जर प्रॉब्लेम सॉल्व्ह होत असेल तर तेच केलं असतं, पण आपल्याला आज करतो उद्या करतो असे मला त्यांच्याकडून उत्तर आलेले आहे. आणि आज बी सकाळी निवृत्ती भाऊचा मला जेव्हा फोन आला होता तेव्हा मी त्यांना कॉल केला, म्हटलं बाबा प्रत्येका परिस्थिती आलेले आहे, काय करता सांगा म्हटलं. ते बाबा आम्ही दोन दिवसात म्हणजे आज आमचं पूर्ण यंत्रणा या ठिकाणी येणार आहे, उद्यापासून आम्ही आम्हाला मला पहिले पण ते असे म्हटले ते की पंधरा दिवसात काम तुमचं करून देतो. आज मला तेच उत्तर आलं का पंधरा दिवस काम मला त्यांच्या तसं भरवसा राहिलेलं नाही आहे.
असं वाटतंय का प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आमदार खासदार यांची ठेकेदार यांची मिली भगत आहे?
हां नाही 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 घ्या घ्या मिली भगत मिली भगतच आहे, हे सगळं सारखेच आहे, टक्केवारी घेणार आहे. या बा मी इथला खासदार नाव घेतलं, खासदार आमदार सगळे जे असेल जे इथून तिथून एक बी सोडेल नाही आहे, हे सगळे मी बघत आहे, याला काही घेणं नाही, पक्षाचं घेणं नाही, काही घेणं नाही आहे, फक्त पक्ष करा आपल्या खाल्ल्या लेवलला राहतो, वर तो नाही करत.
पण जनतेला वेठीस धरल्या गेलंय.
मग जनतेला कोण विचारणार आहे? जनतेला जनता आज आम्ही बोलू उद्या गोडून गोड झाले, उद्या दोन दोन बोलून कोणी हायलाईट करणार नाही.
आपलं पुढचं पाऊल काय असणार?
पुढचं पाऊल काय असणार म्हणजे आता शेतकऱ्यांनी सांगितलं आंदोलन करणार आहे. आणि विशेष म्हणजे ते आता तर ताई म्हटलंच आपलं स सरपंच की आम्हाला ग्रामपंचायत कोणती एनओसी आम्ही दिलेली नाही, तशी बी मला वाटतं माझ्याकडनं बी काही एनओसी गे गेलेली नाही बाबा तुम्ही रोडचं काम करा. हा आम्ही विकासाच मागं आहे, कारण काम व्हायला महत्त्व आहे, त्याच्यामुळं आपला विकास बी होणार, गावाचा होणार आहे. पण त्याचा अर्थ असा नाही आहे
पण जनतेने जनतेने जर जनआंदोलन केलं तर आपण त्याला सहभागी होणार का?
त्याचा म्हणजे शंभर टक्के सहभागी होणार. जनता पुढं मी नाही आहे, मी जनतेच्या मागे आहे.
धन्यवाद. आपलं नाव?
एक पाऊल माझं पुढं राहील. माझं नाव नामदेव गायके, मांडके सरपंच.